ओ दादा, ओ बाय हो, चला ना लवकर, मै देराणी विहिरीत पडली ना मै देराणी. झाबर मामा, झाबर मामा, चल ना चल ना चल ना, मै मै देराणी, मै बहीण, मै बहीण विहिरीत विहिरीत पडली ना.
चल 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 सखाराम भाऊ, चला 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 चला.
का हो सुमित्रा मावशी, तिथं शकुनाबाईची सु सु सून होती, सून होती ना शकुनाबाईची. आता बाई बाई, चल बरं चल बरं, आपण पाहिलं तर चल बरं. अरे संतोष, जरा दाबून घे, पुरं गवत निघायला पाहिजे. या ना हो, या ना हो दादा, दादा, मै मै बहीण, मै बहीण देराणी मै विहिरीत विहिरीत पडली ना. का रे राजा संतोष, तुला आवाज येऊन राहिला काय बाईचा लढायचा? मला येऊन राहिला राजा. हाव राजा मुकिंदा, चल बरं चल, मी बैल अतिच मुसके बांधून ठेवतो. कोणती तरी बाई लढून पाहून राहिली कडे, काय झालं तर. चल चल चल, जाऊन पाहू दे बरं कोणाचा आवाज येऊन राहिला लढायचा. अरे संतोष कुठे चालला रे? अरे चल ना, पाहिलं राजा, बाईचा आवाज येऊन राहिला लढायचा माझ्या धुऱ्यावर. पाहू दे बरं. येणार रे बापा, ये ना, ये ना लवकर ये ना, काळा माणसाचा जीव गुदमरीन रे बापा, येणार रे बापा, लवकर लवकर या, धावत धावत या या या, धावत धावत या. मनीषा थांब थांब थांब, मनीषा थांब. जिवंत आहे की मेली, नाटकं आता करावंच लागतात.
अरे बापरे, विहिरीत पडली काय?
हाव ना हाव ना, जाबर मामा विहिरीत पडली ना, करा ना बापा, तुमच्या पाया लागतो मी.
ओ बाई, मॅच झाली काय तू? थांब सखाराम भाऊ, चला दूर दूर गेला ना.
झाबरू लक्ष ठेवतो, आलोच मी दोर घेऊन. देवा काय करू रे देवा मी आता, आता तिच्या नवऱ्याला काय जबाब देऊ रे बापा. मनीषा थांब, मनीषा धीर धर धीर धर.
थांब बाई, काढतो आम्ही. बाई नाव काय आहे?
मामा मामा काका काका, मनीषा मनीषा म्हणा मनीषा.
मनीषा थांब, साईडनं राह, थांब एक मिनिट, आलोच आलोच मी.
कोणाला माहित, चायनी येऊन राहिला चुईनी येऊन राहिला, मेली की जिवंत आहे तो. झाबरू मामा, मी मी घरी घरी सांगू काय? मी माझ्या नवऱ्याला माहित नाही, तिच्या नवऱ्याला माहित नाही, कोणालाच माहित नाही, सांगून येऊ का घरी?
थांब बाई, कोणाला नको सांगू. हॅलो सखाराम भाऊ, दोन तीन जण बोलून आणजा माणसं, आणि चांगला अखंड दोरा आणजा, आणि पटकन ये.
आलो आलो झाबरू आलो. वाचवा रे वाचवा रे वाचवा रे. आई सविता ताई, शांता काकू, या ना, या लवकर.
मनीषा आलो आलो मी आलो.
अरे देवा, आता मरण आलं जवळ. अरे देवा, वाचवा वाचवा. कशा करतात लेकाच्या बाया काय माहित.
आई कुठे गेली मनीषा? ओ आई इकडे ये पहिले.
आली ना रे बापा. पप्पू काय झालं? कोण बडबड करून राहिला? आता जरासा डोळा लागला होता माया.
मनीषा कुठे गेली?
मला वाटते त्या सांगितलं पैसे मागते म्हणून पप्पू ते आई बाबाले, म्हणून तर मनीषा चाड्डून कुठे गेली.
मॅट झाला काय पप्पू तू? मी काय सांगू? नुसतं वाटपून राहिली किती घंट्याची, जेवण राहिले त्याची, पाणी आणायला गेल्या. पप्पू जाय बरं आपल्या पाठीमागच्या वावरांनी, कले कले आवाज येऊन राहिला, पण काय झालं होतं जाऊन पाय बरं. अजून दोघं जणी आल्या नाही त्या. सुलोचना आले म्हटलं पहिले जेवण करून जाय, पण मग ऐकतात कोणी घरांनी कुठे?
आई मी जात नाही बरं आता. आई मग आयडिया चांगली आहे की नाही सांग लवकर.
पप्पू कर, कोणताही धत्ता कर, चांगलाच आहे. आणि तुला सांगतो मनीषा, तिला जरासं प्रेमानं समजून सांग, ते बी तुला मदत करते.
त्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आई. आणि सगळी ही वहिनीची कलाकारी होय. मला तर कोणती आयडिया बी नव्हती आई. मी मला विचार पडला होता पैसा कुठून आणू, काम कुठून करू. मला वहिनीने आयडिया दिली असं असं करा म्हणून, तुमच्या सासू सासऱ्याला पैसे मागा. आई वहिनी किती चतुर आहे ना आई.
हा पप्पू, सुलोचना आहे आपलं घर जाग्यावर आहे. बायकोची तारीफ करा फक्त माया, एवढा जंगलांनी मरतो आई मी, मै तारीफ नको करू कधीच. नाही ना रे बापा शंकर, तू तर एक नंबर पोरगा आहेस माय. तू तर कष्ट करतो रात्रंदिवस, म्हणून घरांनी पैशाची अडचण नाही वाटून राहिली एवढी. नाही तर तुला माहित आहे ना मागच्या वर्षी कसं झालं होतं. आई काही काळजी नको करू, सगळं बरोबर आहे. शंकर एक काम कर बरं, तू आपल्या घरामागच्या वावरांनी जाऊन पाय बरं, ह्या दोघ जणी पाण्याला गेले अजून नाही आले. या पप्प्याला जाय जाय करू राहिली. हा ऐदी रोड घ्या युवा घे, आलोच मी. जाणं शंकर सोबत जाणं. आई घे बरं तू, चल येतो मी. पाहून घे, खाली युवा टाकला पै आला का नाही. त्याच्या कोणत्या कामाची घाईच होते, त्यासारखा ऐदी नाही पप्पू तो.
आई जाऊ दे ना, दादा मोठा आहे ना, मी लहान आहे. तो म्हणतो ना लहान पोरगा लाडाचा असते.
हाव रे ऐदी. देणार रे रोशनीला फोन लावून. पप्पू लय दिवसाची बोलली नाही रोशनीसोबत, आता येईन ना घरी ते दिवाळीले.
आई थोड्या वेळाने देतो लोन. अरे सखाराम भाऊ कुठे चालली हो धावत पळत? हो सखाराम भाऊ. अरे बापरे, कोणतरी हिरीत पडलं वाटते, गर्दीच गर्दी आहे. जाऊन पाहते बरं कोण पडलं होतं. घे चिंत्याजी बाबाच्या. अरे चिंत्याजी बाबा कुठे गेली बा? आता तर होते. चाकर चाकर हा माणूस कनी विनाकारण त्रास देतात मला. राहिले मग कामधंदे सगळे. सविताला बिचारीले मी करून दे लागत काय? सविता कुठे गेली होती सासरे? आई बाबा तर बाहेर गेले. सांग सविता त्या सासऱ्याचं काय करतो? मला म्हणत चा कर, फक्त दोन तीन भांडे घासले तेव्हा टायमांनी माणूस गेले बाहेर आणि मी आली चहा घेऊन. मग कायलेच म्हणा आपल्याला बाहेर जायचं असते तर बायकोले त्रास देणं विनाकारण.
सविता आण लवकर, नाश्ता झाला ना?
सविता नाश्ता केला काय? नाही केला नाश्ता आई. मला पहिले पाच हजार रुपये पाहिजेत, सांगून द्या तुमच्या पोराले. राहू दे ना सविता जायचं.
आता लहान लहान लेकरं, राजा राजे ड्युटीवर, मी एकटे धंदा करू की लेकराले पाहू? आई बबलीपाशी ट्युशन कायसाठी लावली मी? मी जाणार म्हणजे जाणार. सांग काय करते या सुनीचं? कॉलेजमध्ये म्हणते ट्रिपला जातो म्हणते पोरं पोरी सोबत. आता ते जरी लग्नाचे पोरं पोरी आहेत, तू लग्न होईल बी पोरगी आहेस ना. जाऊ दे बापा, मी काही म्हणत नाही. काय म्हणा त्या मतानं काय करता तू तर.
कुठे गेल्या तर बसल्या असतील गप्पा गोष्टी करत कोणासोबत. एवढा टाईम असते काय पाणी आणायले?
सविता आणून राहिली का तुम्हाला नाश्ता?
आली ना, सबूर धरा जराशी.
सविता तुला मी नाश्ता बोलावला, तुला तोंड घेऊन होती बोलावला का नाही? सांग लवकर तू, पहिलेच मला उशीर होऊन राहिला. नाश्ता नाश्ता करून राहिलो अर्ध्या घंट्यापासून, त्याच्याने नाश्ता नाही होऊन राहिला. राजेजी पहिले मला पाच हजार रुपये द्या तुम्ही ट्रिपला जायले, मगच तुम्हाला नाश्ता भेटीन, चहा भेटीन, त्याच्याशिवाय भेटत नाही. सविता तू मला आता ड्युटीवर जायच्या आहे टाइमांदी परेशान करू नको. तुला जे सांगितलं ते ऐक तू. नाही ऐकत मी. काय म्हणता तुम्ही? मारता का मला? पाच हजार एका महिन्याचा किराणा भागते आणि तुला पाच हजार देऊन काय करू? तिकडे ऐश आराम करायसाठी भुल्लर पट्टे संग लोफर पोरे संग फिरायसाठी देऊ काय तुले? काही गरज नाही तुले ट्रिपले गिपले जायची. कोण मला जातात ना तुम्ही? पहिले मला पाच हजार रुपये पाहिजेत आणि तुम्ही जाता त्या राणीसोबत, मारे प्लॅन बनवता कुठे कुठे जायचे आणि मला म्हणता की सगळे संग जाऊ नको तू, लोफर पोरात ते. आणि तुम्ही त्या लोफर राणी संग जाता तर ते नाही समजत काय तुम्हाला? सविता राणीचं नाव नको घेऊ घरांदी तू, लक्षात ठेव. मी राणी संग अजिबात बोलणं सोडून दिलाय. आहाहाहाहा. काय बोलता राजाजी तुम्ही? पाय धुवून पाणी प्या असं वाटते तुम्हाला. तुमचं राणीसोबत बोलणं सोडलं? दाखा दाखा तुमचा मोबाईल चेक करतो मी. आनंद दाखवा ना मोबाईल. बायको मोबाईल पाहून म्हणून बॅगेत मोबाईल टाकून देत राहता. पाच हजार रुपये तर घेणंच मी. कमाई करून पाहिजे जरा, कसं घाम गळा लागते तर पैशासाठी. तुले काय घरी बसला खायला भेटते? जा ना वावरांदी बायासोबत, मग समजते तुले. बरं बरं कामाला जातो उद्यापासून, पाच हजार रुपये करीन मगच जाईन ट्रिपले, आणि पण जाईनच. आणि नाही कामाला वावरात गेली तर लोकांच्या घरी झाडू पोछायला जाईन, भांडे घासायला जाईन, तरी बी ट्रिपले जाईन. समजलं? लय जब्बर झाली, जब्बर व्हायले. आई.
ओ आई कुठे गेली?
काय झालं रे राजा? कोण बडबड बडबड आवाज येऊन राहिला मला?
त्या सुनीले सांग ना, त्या लालाच्या सुनीले पाय ना काय म्हणते, पाच हजार रुपये दे म्हणते आणि ट्रिपले जातो म्हणते. आई तिला सांगून दे अशा ट्रिपले पोरं चांगले नसतात म्हणून.
राजा तूच सांग, माझ्यापेक्षा तू समजते तिले.
आई तू लेकराले टाकलं ना, ट्युशन लावली ना लेकराले, लेकराची फी देतो मी आज. आणि सविताले कामाला धाडू उद्यापासून, तिले जरा पैशाची जबाबदारी समजू दे, काय असते पैसा कमावणं तर. आई म्हणू नको तू काहीच, मी पाहतो तिचं काय आहे तर. ते म्हणते ना लोकांच्या घरी झाडू पोछा करीन, फरशी पुसायला जाईन, भांडे घासायला जाईन, तरी म्हणते मी जाईन ट्रिपले. तिची गंमत पाहतो मी आता, बोलू नको तू काहीच. जे जे मी बोलून नाही राहिलो ते ते डोक्यावर बसून राहिली, डोक्यावर बसायले.
त्यासाठी राजा पहिल्यापासून आटोक्यात ठेवा ते बायकोले. बायको डोळ्याला जपते बायको, पण नवरा हवा घेते बाहेर. बायको बिचारी बसली घरांनी कोरड्या जांभळ्या देत, तर त्या लोकांची अशीच गती होते राजा. मग म्हणशील तू आई कशी बोलते.
फक्त तू बोलू नको आई, गंमत पाहतो आता मी.
तसंच आहे राजा, घरातला माणूसच जाग्यावर पाहिजे, त्या ते सगळं घर जाग्यावर राहते. बरोबर आहे ना मंडळी? घरातला मोठा माणूसच चांगला पाहिजे, त्याच्या पावलावर पाऊल दुसरे लोक चालतात घरातले. आणि घरचा जर मोठा माणूसच पाण्याने वाहून गेला तर घरातले कसे राहतील? ते बी पाण्याने वाहून जातील. आता डोळे उघडले माझ्या राजाचे. पण मंडळी तुम्हाला मी जे रिअल घटना आहे ते दाखवणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपण नावं पण घेऊ बरं. चला मग पाहू सविता काय करते तर. आता मोठा चालला धवस टाकेली बायकोवर. पहिल्यापासून तो हवा घेत आला बैरची बापाच्या सारखी.
अरे देवा, अरे देवा, राम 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 राम. पोरी थांब तू, थांब, राहू नको. मेली मेली रे देवा, मेली रे. बापा, ओ दादा, काना मा देरानीले काना मरून जाईन ना त्याच्यानी. घाबरू मामा, काना लवकर लवकर काढा ना. अरे मावशीबाई, दोर मोठा दोर पाहिजे, मोठी विहीर आहे ना हे.
थांब बाई, सखाराम आबाजी गेले दोर आणायले, ते पाठवलं मी. थांब थांब, धीर धर जरासा.
काय करू बापा, काय करू मी आता? मा, मा, घरी कोणाला माहित नाही बापा. मी संग आली, मी संग आली.
बाई लढू नको तू, शांत होय, देव सगळं बरोबर करते.
तुम्ही सांगता बापा आता पाय मी किती किती करून राहिली बापा. सखाराम बाबा कधी येतात ना बापा, या ना हो, थांबा मी बोलवून आणतो. अरे बापा, अ, तिथं जोडी बंडी आहे, कुठे गेले हो सखाराम बाबा? अरे कोण आहे रे वावरांदी? अरे दोर दोर आहे काय कोणाजवळ दोर आहे काय? अ, तिथं कोणी दिसत नाही बापा.
नमस्कार मंडळी, सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धूमधाम चालू आहे गणपतीची. शांताबाईच्या मागे पण गणपतीची धूमधाम चालू आहे हो, त्याच्यामुळे शांताबाई आज छोटा व्हिडिओ बनवला. तुमच्या बी घरी असंच असेल ना गणपतीचं जेवण, लड्डू करा, मोदक करा, हे करा, ते करा, हराळ काढा, दुर्वा काढा. तरी मंडळी त्या धावपळीने आपणही व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. नावाच्या खूप कमेंट आल्या, आपण त्यांची नावं पण घेऊ, पण सबस्क्राईब करायचं विसरू नका बरं. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर पण नक्की करा. हम्म शांताबाईले तुमची साथ आहे बरं. तुमचा रोड गुप्ता नागपूर से गजानन बबिता कश्यप, दर्शना भुरे, संगीताताई ठाकूर अकोला, रंजनाताई इंगोले, पूजाताई सोईतकर, नर्मदा जलिंदर बेडके, राहणार मुंगी, सौ प्रतिभा, चित्रा जावरकर शिंदे, स्मिता मुन गडचिंदूर महाराष्ट्र, रेश्मा अजय चौधरी, राधा अंकुश सिरसाट. चला मंडळी, ज्यांना उद्याच्या व्हिडिओमध्ये नाव पाहिजे असेल त्यांना नावाची नक्की कमेंट करा उद्याच्या व्हिडिओमध्ये घ्यायसाठी. चला मग गणपतीचं विसर्जन करा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला मग स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात.